नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत 34 इंच आणि 30 इंच मापाचं पेपर कटिंग, की जे अगदी सोप्या आणि सरळ याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता हा जो पेपर आहे तो आपल्या बंद साईड जी आहे ती आपल्या साईडने घ्यायची आणि त्यानंतर सर्वात पहिले आपण इथे टाकणार आहोत ब्लाऊजची जी उंची आहे, तर ती उंची, तर जी ब्लाऊजची उंची आहे ती 34 इंच मापाला 13.5 इंच लावली होती आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून आपण इथे 14.5 इंच इथे मी लावून घेतलेली आहे अशा प्रकारे. तर पाहू शकता तुम्हालाही तुमच्या मापाचं जे कोणतं माप असेल ते अशा पद्धतीने मापं टाकून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे जो आहे तो आपण आत्ता लावणार आहोत शोल्डर. तर शोल्डर जे आहे 34 इंचाला 5.5 इंच टाकलेला आहे मी इथे. तर पाहू शकता 5.5 इंचावर अशा प्रकारे आपल्याला रेष आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे टाकणार आहोत आपण मोंडा. तर मोंडा जो आहे तो पण आपण 5.5 इंच घेणार आहोत. तर हे ब्लाऊज जे आहे ते प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि समोरच्या हुकचं ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे. तर पाहू शकता शोल्डर टाकल्यानंतर आपण मुंड्याची पण इथे आपण अशा प्रकारे रेष आखून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे छाती. छातीचा चौथा भाग जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे, तुमचा जो किती येत असेल तो. तर पाहू शकता इथे. तर आता आपण इथे टाकून घेणार आहोत छातीचा चौथा भाग 8.5 इंच. तर अशा प्रकारे टेप आपल्याला ठेवून 8.5 इंच इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 2 इंच जी मार्जिन आहे ती आपल्याला बाहेर लावायची आहे. तर पाहू शकता 8.5 इंचावर एक मी निशाण लावलेला आहे आणि त्यानंतर दुसरं जे 2 इंच मार्जिनवर आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे रेष मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपलं जे आहे शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण लावणार आहोत कमरचं. तर कमर जी आहे ती आपली 30 इंच आहे. 30चा आपल्याला इथे चौथा भाग घ्यायचा आहे. तर 30चा जो चौथा भाग आहे तो आपला 7.5 इंच. तर पाहू शकता इथे 7.5 इंचावर एक निशाण मी केलेलं आहे आणि त्यानंतर मार्जिन जी आहे आपल्याला बाहेर 2 इंच घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे 2 इंच मी मार्जिन जी आहे ती लावून घेणार आहे आणि त्यानंतर जे आहे आपल्याला दोन्ही रेषा अशा आखून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने जी आहे ती आपली 2 इंचाची बाहेर मार्जिन आलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे लावणार आहोत काखेमधलं जे माप आहे बगलमधलं ते 1.5 इंच. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला 1.5 इंच लावून घ्यायचं आहे, 1 इंच मागचं आणि अर्धा इंच आतमधलं. तर अशा प्रकारे दोन जे आहे ते आपल्याला इथे मापं लागतात, एक 1.5 इंचावर आणि एक अर्धा इंचावर. तर पाहू शकता इथे मी दोन निशाण आखून घेतलेले आहे, 1 आणि 1.5 वर. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण लावणार आहोत गळा, गळा उंची आणि गळा रुंदी. तर 34 इंच याला मी 2 इंच गळा रुंदी लावलेली आहे. तर तुम्हाला जर जास्त गळा पसरट पाहिजे असेल तर तुम्ही 2.25 2.5 इंचापर्यंत गळा रुंदी जी आहे तुम्ही ठेवू शकता. तर मी इथे 2 इंच लावलेली आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे. आणि त्यानंतर जी गळा उंची आहे ती मी इथे लावलेली आहे 6.5 इंच. तुम्हाला जर जास्त गळा डीप हवा असेल तर तुम्ही लावू शकता, पण इथे 6 इंचावर मी इथे गळा उंची लावलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे पण असा बॉक्स तयार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये द्यायचा गळ्याचा आकार. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा गळा आवडत असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. तर मी इथे फक्त गोल गळ्याचा आकार देणार आहे. तर पाहू शकता कोपऱ्यामध्ये आपल्याला अर्धा इंचाची अशी रेष मारून त्यानंतर आपल्याला गळ्याचा जो आकार आहे तो आपल्याला द्यायचा आहे. तर पाहू शकता इथे आपल्याला प्रॉपर असा गळ्याचा आकार आलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे जी आपली फिटिंग असते त्या फिटिंग ब्लाऊजला फिटिंगच्या साईडनं वरून आपल्याला 1 इंच आणि खालून 1.5 इंच असं आपल्याला एक्स्ट्रा आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी घ्यावं लागतं. तर इथे मी असं आखून घेतलेलं आहे 1 आणि 1.5 इंच आणि त्यानंतर त्याच्या बाहेर एक रेष पण मार्जिनसाठी घेतलेली आहे. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला मापे टाकायची असते. आणि त्यानंतर आता आपण लावणार आहोत प्रिन्सेस कटचा आकार. तर पाहू शकता त्यानंतर सर्वात पहिले आपल्याला घ्यायचे आहे जी आपला ब्लाऊज असते ब्लाऊजची टक्स उंची. तर इथे टक्स उंची घेतलेली आहे मी 10.5 इंच आणि त्यानंतर आपल्याला लावायचं आहे इथे 3.5 इंच. तर पाहू शकता इथे 3.5 इंचावर एक निशाण मी असा लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक आडवी रेष आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आपला जो आहे तो प्रिन्सेस कटचा प्रॉपर आपल्याला जो आकार आहे तो इथे मी तयार काढलेला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे खूप आणि हिची जी फिटिंग आहे खूप सुंदर बसते. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण मापे टाकून घ्यायची आहे. तुमचं जे कोणतंही माप असेल तर अशा पूर्ण आपले जे मापे आपण परफेक्ट टाकलेले आहे आणि पाहू शकता इथे अशा प्रकारे. त्यानंतर आपण कट करणार आहोत. तर जो बॅक आणि फ्रंट जो आहे तो आपल्याला एकाच पेपरमध्ये मिळणार आहे. त्यानंतर पाहू शकता आपण सर्वात पहिले आपण शोल्डर कट करणार आहोत शोल्डरपासून. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे कट करून झालेला आहे. त्यानंतर इथे जे फ्रंट आहे ते आपल्याला फ्रंट बाजूलाच आपल्याला जो आहे आपल्याला एक्स्ट्राचं वाढून घ्यायचं असते, बॅकला नाही. तर पाहू शकता इथे जो एक्स्ट्राचा आलेला आहे बॅक साईडला ते इथे कट करत आहे मी, कट करून घ्यायचं. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे कट केलेलं आहे. त्यानंतर आपण दोन्ही जे पार्ट आहे ते वेगळे करायचे, फ्रंट आणि बॅक. त्यानंतर आपलं पूर्ण कटिंग. त्यानंतर जो गळा आहे तो पण आपल्याला अशा प्रकारे इथे कट करून घ्यायचा. तर हा आहे आपला बॅकचा पार्ट आणि हा आहे आपला समोरचा. तर समोरच्या पार्टला पण आपल्याला मुंड्याचा जो खोल आकार आहे तो कट करून घ्यायचा. आणि त्यानंतर जो समोरचा आहे तो अशा प्रकारे आपल्याला थोडासा, त्याच्यामुळे इथे जे आहे आपला बगलमध्ये फुगीरपणा येणार नाही त्याच्यासाठी. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपले पार्ट जे आहे ते कटिंग करून झालेले आहे.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर पूर्ण आपल्याला ब्लाऊजचं जे पेपर कटिंग आहे ते तयार झालं.